नमस्कार, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्त माझे सर्व प्रिय विद्यार्थ्यांचं मी मनपूर्वक या ठिकाणी अ, शुभेच्छा देतो विद्यार्थ्यांना आणि महत्त्वाच्या पॉईंटवर येतो. गुरुपौर्णिमा निमित्त आपल्या चालू वर्षाच्या new N E P, C B C S आणि ओल्ड सी जी एस या सर्व बॅचेस आपण लॉन्च केलेल्या आहेत. B Com part one, two, three, all semester, M Com first, second म्हणजे चारही सेमिस्टर, अकाउंटन्सी आणि स्टॅटिस्टिकच्या सर्वच्या सर्व बॅचेस आपण लॉन्च केलेले आहेत ऑनलाईन स्वरूपामध्ये. ज्या विद्यार्थ्यांना हे बॅच जॉईन लाईन कर जॉईन करायचे असेल, अशा विद्यार्थ्यांनी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ती लिंक डाउनलोड करायची आहे. म्हणजेच ॲप्लिकेशन आहे आपलं नवदीप कॉमर्स क्लासेसचं, तो ॲप्लिकेशन डाउनलोड करायचा आहे आणि त्यामध्ये तुमचं जर विषय बॅक राहिलेला असेल किंवा तुम्ही यावर्षी एन ई पी फर्स्ट इयरला असाल, एन ई पी सेकंड इयरला असाल किंवा फायनल इयरच्या सी बी सी एसला असाल किंवा तुमचं ओल्ड सी जी एसचा किंवा सी बी सी एसचा विषय बॅक असेल, एन ई पीचा विषय बॅक असेल, ते सर्वच्या सर्व कोर्स आपण या ठिकाणी रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ऑनलाईनमध्ये विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिलेला आहे. आणि प्रत्येक कोर्सवरती आपण आजच्या रोजी तेहतीस टक्के सूट दिलेली आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्याला परवडेल आणि सहा महिन्याची आपली रेकॉर्डेड बॅच आहे. त्यामुळं नक्की या ठिकाणी जाऊन तुम्ही ऑनलाईन बॅच जॉईन करा. ॲप्लिकेशनसाठी लिंक दिलेली आहे, तिथं जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि नक्की या ठिकाणी फायदा घ्या. या ठिकाणी आपण थांबतोय विद्यार्थी मित्रांनो. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपली अपडेटेड व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.